नमस्कार, मी गणेश तुकाराम शिंदे आपणा सर्वांचं आपल्या अण्णा या यूट्यूब चॅनलवर स्वागत करत आहे. आज देवदिवाळी. देवदिवाळीनिमित्त सर्वांना हार्दिक शुभेच्छा. विधानसभेच्या निवडणुकीसाठी जाहीर प्रचारासाठी अवघ्या आता 4 दिवस उरले आहेत आणि या 4 दिवसात सर्व पक्षाची नेते मंडळी, उमेदवार प्रचार संपूर्ण मतदारसंघात आपण आपला संपर्क व्हावा अशा तऱ्हेने करण्यासाठी आटापिटा करणार आहे. असो, लोकसभा निवडणुकीत महायुतीला फटका बसल्यामुळं महाराष्ट्र विधानसभेच्या निवडणुकीसाठी भाजपनं विशेष असं लक्ष केंद्रित केलं आहे. त्यामुळंच पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे प्रचारसभेसाठी राज्यात जवळपास 4 दौरे झाले आहेत. त्यांच्याबरोबरच गृहमंत्री अमित शहाही त्यांच्यापेक्षा जास्त प्रचार दौऱ्यासाठी महाराष्ट्रातच होते. या दोन नेत्यांबरोबरच अनेक केंद्रीय मंत्री आणि उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ, राजस्थानचे मुख्यमंत्री, मध्य प्रदेशचे मुख्यमंत्री आदींनी प्रचाराचा एकदम धुरळाच महाराष्ट्रात उडवला होता. त्यातही मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांनी एक जे त्यांची टॅगलाईन ही केली आहे, बचेंगे <clears throat> बचेंगे तो नहीं कटेंगे. आणि पंतप्रधानांनी एक है तो सेफ है, ह्या दोन हॅशटॅगमुळं महाराष्ट्रात वातावरणात आणि राजकीय परिपटलावर चर्चेचा नुसतं हे बुडाला आहे. आता ह्या स्लोगन म्हणजे सरळ सरळ ह्या दोन नेत्यांनी मुस्लिम बांधवांबद्दलचा रोष आपल्या ह्या टॅगलाईनमधून व्यक्त केल्याचंच दिसतंय. आणि त्यामुळंच योगी आदित्यनाथ यांच्या टॅगलाईनवर महायुतीतीलच त्यांचे सहकारी पक्षाचे नेते असलेले अजित पवार, भाजपच्याच नेते असलेल्या पंकजा मुंडे आणि आणखी काहींनी हे महाराष्ट्रात चालत नाही, महाराष्ट्रात सर्वधर्म समभाव आणि ही फुले आंबेडकरांची भूमी आहे असं ठणकावून उत्तर दिलेलं आहे. तर महाविकास आघाडीनंही त्यांच्या या याच्यावर यथेच्छ अशी टीका केलेली आहे.
पंतप्रधान नरेंद्र मोदी जे म्हणतात एक है तो सेफ है, म्हणजे फक्त हिंदूच हवेत, इतर नको, असंच त्यांच्या त्या टॅगलाईनचा सरळ सरळ अर्थ असल्यामुळं त्यावरही विरोधकांनी टीकेची झोड उठवली आहे. इकडे हे होत असताना या निवडणूक प्रचाराचं वेग घेतलेला असताना मध्येच 12 नोव्हेंबरला लोकसभेचे सभापती ओम बिर्ला यांची मुलगी अंजली हिचा विवाह पार पडला आणि त्या नवदाम्पत्याचा फोटो घेऊन अनेकांनी त्यांना ट्रोल करण्यास सुरुवात केली. कारण अनेकांच्या मते अंजली ही हिंदू आहे, तर तिनं ज्याच्याशी विवाह केला आहे तो <clears throat> तरुण हा मुस्लिम आहे आणि त्यामुळंच त्यांना ट्रोल करण्यात येत होतं. पण वास्तव तसं नाही आहे. वास्तव काय आहे? वास्तव मोहम्मद आतिश रजानी असं ओम बिर्ला यांच्या जावयाचं नाव असून तो सिंधी आहे, म्हणजे हिंदूच आहे. आणि हा तो सिंधी आहे आणि हिंदू आहे यालाही राजस्थानमधल्या एका माजी खासदार मांझी यांनी दुजोरा दिला आहे. कारण आतिश रजानी ज्या क्वेट्यात राहतो त्या क्वेटा मतदारसंघाचं प्रतिनिधित्व मांझी करतात आणि त्यामुळं ट्रोलरना मांझी यांच्या या स्पष्टीकरणामुळं टोला बसलेला आहे. पण ट्रोलरचं पण काही चूक नाही, कारण अनेक भाजपा नेत्यांच्या मुलींनी किंवा मुलांनी किंवा जवळच्या नातेवाईकांनी अनेक मुस्लिम तरुणांशी लग्न केलेली आहेत आणि त्यामुळं ते साहजिकच ओम बिर्लाच्या जावयाचं नाव मुस्लिम समाजातील नावाप्रमाणे असल्यामुळं त्यांना तसं वाटलं असावं आणि त्यांनी ते ट्रोल केलं असावं. मग तुम्हाला मुस्लिम तुमच्या नात्यागोत्यासाठी चालतात आणि आम्ही आमच्या व्यवहारात दररोजच्या जनजीवनात मुस्लिमाबरोबर राहिलो तर ते तुम्हाला का पटत नाही आणि मग तुम्ही त्या मुस्लिम समाजाचा द्वेष का करता, असा एक सूर महाराष्ट्रातील राजकारण्यापासून ते मतदारातून उमटत आहे आणि तो सूर काही चुकीचा आहे असं म्हणता येणार नाही. सर्व आपण मानव आहोत आणि मानव धर्म हा एकमेकांशी सहकार्य करा, प्रेमानं राहा असं सांगतो. आणि महाराष्ट्र ही संताची मोठमोठ्या थोर विचारवंताची भूमी आहे आणि या भूमीत असं विषारी बीज पेरू नका असंच जनतेचं म्हणणं असणार आहे. आणि ही जनता येत्या 20 नोव्हेंबरला मतदानातून ते दाखवून देते की काय याची काळजी आता महायुतीनं, त्यातही भाजपनं घ्यायची आहे. आज तुर्तास एवढंच. धन्यवाद.